गोव्यातील म्हापसा शहराच्या सीमेवर पर्रा या शांत निसर्गरम्य गावी गोपाळकृष्ण पर्रीकर यांच्या घरात दिनांक 13 डिसेंबर 1955 रोजी एक नररत्न जन्माला आलं. राजबिंडे तेज श्रीमुखावर झळकत होते. मनाला मोहिनी घालणारं ते रूप पाहून नाव ठेवलं मनोहर. हळूहळू मनोहर मोठा होऊ लागला आणि म्हापशातील सारस्वत विद्यालय या मराठी शाळेत त्याने प्रवेश घेतला. म्हापशातील जुन्या मार्केटमध्ये त्यांच्या वडिलांचे किराणा मालाचे दुकान होते. शाळा सुटली की सायकल घेऊन फेरफटका मारणे, विटी दांडू खेळणे, क्रिकेट खेळणे, कधी वडिलांच्या दुकानात जाऊन बसणे असे नेहमीचे उद्योग मनोहर करीत असे. वर्गात मित्रांची खोड काढणे, शाळेत दंगामस्ती करणे हे नेहमीचेच असायचे. पण जर आईच्या कानावर एखादी गोष्ट गेली तर आई राधाबाई मात्र खूप रागावत असे. आई कडक शिस्तीची होती, पण तितकीच ती प्रेमळ देखील होती. वर्गात स्वतःचं मत आत्मविश्वासाने मांडणे हा मनोहरचा स्वभाव गुण होता. मनोहरने कधी वाचनालयात जाऊन अभ्यास केला नाही की इतर मुलांसारखे रट्टे मारले नाहीत. पण रिझल्ट आला की मनोहर वर्गात पहिला असायचा. गणितात पैकीच्या पैकी मार्क असायचे. मनोहरची ही हुशारी पाहून वडील गोपाळकृष्ण यांना वाटत होतं की आपल्या मुलाने मोठा होऊन डॉक्टर व्हावे. पण स्वतःचे निर्णय स्वतः घेणाऱ्या मनोहरने इंजिनिअरिंगला जायचे निश्चित केले. इंटर सायन्सला ए ग्रुप घेऊन इंजिनियर होण्याची पूर्वतयारी केली. मनोहर IIT प्रवेश परीक्षेला बसले. 4 ठिकाणच्या यादीत मनोहर यांचं नाव झळकलं. IIT Kanpur, VJTI, Goa engineering college आणि IIT Mumbai पवईच्या यादीत मनोहर यांचे नाव झळकले. पण मनोहरने पवईला जाणे पसंत केले. त्याने धातुशास्त्र या शाखेची निवड केली आणि एक राजबिंडा युवक मुंबईत दाखल झाला. एखाद्या चित्रपटाचा नायक असावा तसा मनोहर देखणा होता. सोबतचे मित्र त्याला अमोल पालेकर म्हणून चिडवायचे. याच काळात हिंदुस्थानात आणीबाणी लागू होती आणि त्याचा निषेध म्हणून मनोहर लपून छपून विद्यार्थ्यांना पत्रके वाटायचे. अन्यायाविरुद्ध पेटून उठायचं हा मनोहर यांचा स्वभाव गुण होता. एकदा IIT पवईमध्ये विद्यार्थ्यांचा आणि मेसवाल्याचा जेवणावरून वाद झाला होता. मनोहर यांनी विद्यार्थ्यांचे नेतृत्व केले आणि मेसवाल्याविरोधात आंदोलन उभे केले. त्यांनी लढा उभारला आणि जिंकला सुद्धा. मनोहर यांचे नेतृत्व गुण साऱ्या कॉलेजला कळले होते आणि मनोहर पर्रीकर IIT Powai कॉलेजमध्ये जनरल सेक्रेटरी झाले. IITमध्ये लोकप्रिय विद्यार्थी नेता अशी त्यांची ओळख निर्माण झाली. पुढे पास आउट होऊन मनोहर गोव्याला परतले. एका कंपनीत नोकरी धरली, पण नोकरीत मन काही रमेना म्हणून स्वतःचा व्यवसाय सुरू केला.
त्यात चांगला जम बसत होता, पण सामाजिक कार्याची ओढ असलेलं मन स्वस्थ बसू देईना. गोव्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काम त्यांनी सुरू केले. शालेय जीवनापासूनच मनोहर यांच्यावर संघाचे संस्कार होते. दत्ता खोलकर, संजय वालावलकर आणि मनोहर पर्रीकर या तरुण मित्रांनी संघ प्रचाराचे काम जोरात सुरू केले. तरुण मुले आणि कार्यकर्ते संघाकडे आकर्षित होऊ लागले. पोर्तुगीजांची छाप असलेल्या गोव्यात RSS रुजवण्यात पर्रीकर यांचा मोठा वाटा होता. याच काळात भाजप गोव्यात आपली स्थापना करून अंदाज घेत होतं. RSSचे कार्यकर्ते भाजपचे काम करू लागले. पर्रीकर सुद्धा भाजपच्या छोट्या मोठ्या आंदोलनात सहभागी होऊ लागले. याच दरम्यान गोवा भाजपचे प्रभारी म्हणून प्रमोद महाजन हे काम पाहत होते. पण गोव्यातील कार्यकर्त्यांची जवळीक होती ती गोपीनाथ मुंडे यांच्याशी. प्रमोद महाजन यांना काही सांगायचे झाले की पर्रीकर आणि इतर कार्यकर्ते गोपीनाथ मुंडे यांची मदत घ्यायचे. 1989च्या पालमपूर अधिवेशनात भाजपने RSS सोबत जाऊन राम जन्मभूमीच्या आंदोलनात सहभाग घ्यायचा निर्णय घेतला. प्रमोद महाजन यांच्या संकल्पनेत रामरथात स्वार होऊन लालकृष्ण अडवाणी यांनी संपूर्ण हिंदुस्थान हादरवून सोडला. अटल बिहारी वाजपेयी या आंदोलनात एक पाऊल मागे होते, पण प्रमोद महाजन यांनी आखलेली रणनीती आणि लालकृष्ण अडवाणींना मिळालेला प्रचंड प्रतिसाद यामुळे या आंदोलनाचा आगडोंब संपूर्ण हिंदुस्थानात उसळला. गोव्यातही या आंदोलनाची झळ पाहायला मिळाली. मनोहर पर्रीकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घराघरात जाऊन राम मंदिराचे महत्त्व पटवून दिले. पुढच्या वर्षी कारसेवक म्हणून 350 लोक गोव्यातून अयोध्येत गेले. यात मनोहर पर्रीकर आणि त्यांच्या आई राधाबाई सुद्धा होत्या. यावेळी साधारण मध्यरात्री 2:30च्या सुमारास पोलिसांनी कोणतीही सूचना न देता झोपलेल्या कारसेवकांवर लाठीचार्ज केला आणि एकच गोंधळ उडाला. पोलीस बेमालूमपणे लाठीचार्ज करतच राहिले. मनोहर पर्रीकर यांनाही लाठ्या खाव्या लागल्या. पण त्यांना त्यांच्या आईची चिंता होती. त्या गर्दीत त्यांची आई कुठे दिसत नव्हती. पण सगळं शांत झाल्यावर राधाबाई मिळाल्या. त्या रक्तबंबाळ झालेल्या होत्या. झालेल्या प्रसंगाला पर्रीकर यांनी धैर्याने तोंड दिलं. गोव्यात आल्यावर वृद्ध राधाबाई सगळ्यांना अभिमानाने सांगत होत्या, माझ्या रामासाठी मी रक्त सांडलंय. पण गोव्याच्या कारसेवकांची सेवा मात्र वाया गेली नाही. या सेवेची दखल दिल्लीत प्रमोद महाजनांनी घेतली.
त्यांनी पुढील राजकारणाचे अंदाज बांधले. या कार्यकर्त्यांना जर बळ दिलं तर गोव्यातील समुद्राच्या लाटांवर कमळ फुलू शकतं याची कल्पना प्रमोद महाजन यांना आली. केंद्रातून पर्रीकर यांना बळ मिळालं आणि 2000 साल उजाडले. याआधी कधी कुणाला स्वप्नातही वाटलं नसेल अशा गोव्याचे संघाचे कार्यकर्ते आणि भाजपचे उमेदवार मनोहर गोपाळकृष्ण पर्रीकर गोव्याचे मुख्यमंत्री झाले. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज देशातील पहिले IITN मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्याविषयी जाणून घेत आहोत. गोव्याच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यावर अनेक लोकाभिमुख योजना मनोहर यांनी राबवल्या. पेट्रोलवरील व्हॅट कमी करण्याचा धाडसी निर्णय त्यांनी घेतला. त्यामुळे इतर राज्यांच्या तुलनेत गोव्यात 11 रुपये स्वस्त दरात पेट्रोल आणि डिझेल मिळत होते. संपूर्ण हिंदुस्थानात याची चर्चा होती. विकास या विषयावर लोकांना बोलण्याची ताकद मनोहर यांनी दिली. गोव्यात स्वतःची वीज निर्मिती होत नसतानाही अखंडपणे 24 तास वीज उपलब्ध करण्याचे धाडस मनोहर पर्रीकर यांनी दाखवले. विकासासोबत मनोहर पर्रीकर चर्चेत राहिले ते त्यांच्या साधेपणामुळे. मनोहर पर्रीकर गोव्यातील लोकांना कधीही आणि कुठेही टू व्हीलरने फिरताना दिसायचे, म्हणूनच ते सर्वसामान्य गोवेकरांना अधिक जवळचे वाटायचे. एकदा असेच ते हेल्मेट घालून स्कूटरवरून जात होते, तेव्हा एका सिग्नलला मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचा बिघडलेला मुलगा आपली मोठी चारचाकी गाडी घेऊन भरधाव वेगात तिथे आला आणि सिग्नल तोडण्याचा तो प्रयत्न करत होता. हेल्मेट घातलेल्या पर्रीकरांशी तो हुज्जत घालू लागला. आपण एका मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा आहे असे तावातावात सांगू लागला. पर्रीकरांनी शांतपणे ऐकून घेतले आणि हेल्मेट काढून त्या मुलाला गोव्याच्या भाषेत म्हणाले, तुझ्या बापायक जाऊन सांग, चीफ मिनिस्टर पर्रीकार गावलो, तुका भेटाक बोलयल्यान सांग. <laughs> अशीच एक घडलेली घटना आहे. पर्रीकर एकदा एका कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी पंचतारांकित हॉटेलमध्ये चालले होते. मात्र त्याच वेळी त्यांची कार रस्त्यात खराब झाली. त्यांनी तात्काळ एक खाजगी टॅक्सी बोलवली आणि साधे कपडे व पायात चप्पल घातलेले मुख्यमंत्री हॉटेलवर पोहोचले. जेव्हा ते टॅक्सीतून उतरले आणि हॉटेलच्या गेटकडे जाऊ लागले तेव्हा तिथल्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवलं.
सांगितले, तुम्ही आत जाऊ शकत नाही. तेव्हा पर्रीकर त्यांना म्हणाले, मी गोव्याचा मुख्यमंत्री आहे. असे सांगितल्यावर तिथला सुरक्षा रक्षक जोरजोरात हसू लागला आणि म्हणाला, तुम अगर मुख्यमंत्री हो तो मैं राष्ट्रपती हूँ. <laughs> इतक्यात कार्यक्रमाचे आयोजक तिथे पोचले. त्यांनी त्या सुरक्षा रक्षकाला खडसावले. पर्रीकर फक्त हसत राहिले. पर्रीकरांचा साधेपणा हीच त्यांची ओळख होती. प्रशासनावर असणारी मजबूत पकड ही पर्रीकरांची जमेची बाजू होती. निर्णय घेण्यास सक्षम, उत्साही आणि उमदे नेतृत्व, संघाची तनामनात असलेली शिस्त यामुळे पर्रीकरांची स्वच्छ प्रतिमा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नजरेत भरली. त्यामुळेच मोदींनी त्यांना संरक्षण मंत्री यासारखे संवेदनशील खाते दिले. आपण जो सर्जिकल स्ट्राईक अभिमानाने सांगतो तो पर्रीकर संरक्षण मंत्री असताना झाला. 2 वर्षे संरक्षण मंत्री पद भूषविल्यानंतर ते गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून परत गोव्यात आले. यशवंतराव चव्हाण, शरद पवार, प्रमोद महाजन यांच्यानंतर मनोहर पर्रीकर हे चौथे मराठी संरक्षण मंत्री ठरले. उच्च शिक्षित असलेल्या पत्नी मेधा यांच्याशी लग्न करून त्यांनी सुखाचा संसार केला. त्यांना 2 मुले आहेत. 1998 ते 2001 या 3 वर्षात आई वडील आणि पत्नी यांचे लागोपाठ निधन झाले. मुलाला आजारपण आले. मनोहर पर्रीकर पुरते खचून गेले होते. पुढे स्वादुपिंडाच्या कर्करोगाने त्यांना ग्रासले होते. तशाही परिस्थितीत त्यांनी गोव्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. ते काम करत राहिले. दिनांक 17 मार्च 2019 रोजी वयाच्या 63व्या वर्षी साधेपणाच्या या कर्मयोगाने अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, आपल्या जीवनात अनेक माणसे येतात आणि जातात देखील, पण मनोहर पर्रीकर यांसारखी ध्येयवेडी माणसे नेहमीच लक्षात राहतात. Prerana creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या कर्मयोग्याला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.